नमस्कार मित्रांनो, श्रीमंत कट्ट्यावरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी सुची साठे आपल्या सर्वांचं स्वागत करतो. कसं आहे माहिती आहे का, नुकताच एकतीस डिसेंबर पार पडला आणि त्या दिवशीचं जर वातावरण बघितलं ना, अतिशय विचित्र होतं. सगळे धाबे, सगळे रेस्टॉरंट, सगळे बिअर बार फुल होते एकदम. आणि हे जे चित्र आहे हे खूप भयानक आहे. कारण कसं असतं माहिती आहे का, वर्ष बदलतं पण आपण तसेच राहत असतो. आणि काय होतं माहिती आहे का, आपल्या आयुष्यामध्ये ग्रोथ नाही होत. आपण ढकलले जातो, आपलं वय वाढत जातं, आपण कडेला जातो, निघून जातो, पण आपल्या आयुष्यामध्ये परिवर्तन नाही होत. आणि मोस्टली सांगायचं झालं ना, आपल्याला जो पण आनंद मिळत असतो ना, तो सगळ्या चुकीच्या गोष्टीतून मिळत असतो. बघा तुम्ही कधी पण कधीही व्यक्ती चांगल्या गोष्टीतून आनंद घेण्याचा प्रयत्न नाही करत, कधीच नाही करत. त्याला सगळ्या चुकीच्या गोष्टीतून आनंद पाहिजे असतो. ज्यावेळेस एखादा तरुण बिअर बारवरती जातो आणि एकतीस डिसेंबरची पार्टी करायला लागतो, त्याला फक्त निमित्त पाहिजे असतं. त्याला त्या गोष्टीचं वाईट वाटत नाही की आपलं संपूर्ण वर्ष वाया गेलं, आपल्या आयुष्यामधलं आपलं जे ध्येय होतं ते अचीव नाही झालं, आपलं टार्गेट नाही अचीव झालं. त्याला फक्त एकतीस डिसेंबर हे निमित्त पाहिजे. आज पोरांसोबत आपल्याला धिंगाणा करायचा, मस्ती करायची. पण ह्या ज्या गोष्टी असतात ना, त्या आपल्या आयुष्यामध्ये पुढे जाण्यासाठी बाधा बनत असतात. कसं असतं माहिती आहे का, आयुष्यामध्ये गाडीला पुढे जाण्यासाठी सात गिअर असतात, मागे येण्यासाठी एकच असतो. त्यामुळे आयुष्यामध्ये आपण किती जरी चांगलं कर्म केलं ना, एक चुकीची गोष्ट आपल्याला त्या सगळ्या संपूर्ण कर्मावर पाणी टाकून जाते. त्यामुळे आपलं जे कर्म असतं किंवा ज्या चुकीच्या गोष्टी आपण करत असतो ना, त्या गोष्टींबद्दल आपण कॉन्शियस राहणं खूप महत्वाचं असतं. माऊली ज्ञानेश्वर त्यांच्या हरिपाठामध्ये सांगतात, मनोमार्गे गेला तो तेथेची मुकला, हरिपाठी स्थिरावला तोची धन्य. म्हणजे जो व्यक्ती त्याच्या मनाच्या मार्गाने गेला, ज्या दिवशी त्याला त्याच्या मनाला तिथं भारी वाटायला लागले एखाद्या ठिकाणी ना, समजून जायचं आपला रस्ता चुकला. आणि आपला जो पण आपल्या आयुष्यातला आनंद असतो ना, तो आपल्या मनावरती डिपेंड असतो. आपल्याला भारी वाटायला लागतं. मग तो आनंद मिळवण्यासाठी आपण कुठेतरी धाब्यावरती जातो, कुठेतरी जेवायला जातो, चव भेटते ना आपल्याला, आपल्याला भारी वाटतं तेवढ्यापुरतं टेम्पररी. रील्स बघत राहतो, कॉमेडी बघत राहतो, पिक्चर्स बघत जातो, त्याने आपलं मनोरंजन होतं, आपल्या मनाला खूप भारी वाटतं. पण आपल्या आयुष्यामध्ये ॲक्च्युअलमध्ये ग्रोथ नाही होत. जो आपल्या आयुष्यामधला ॲक्च्युअलमध्ये जो प्रॉब्लेम असतो, जे आपलं जे मूळ तथ्य असतं ते तिथंच राहतं, ते आपण कधी डिस्कवर नाही करत. त्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये जो ॲक्च्युअलमध्ये खरा आनंद असतो ना, तो मिळत नाही. आणि ह्या ज्या बाकीच्या छोट्या छोट्या ज्या गोष्टी असतात ना, त्या आपण आयुष्यभर किती जरी केल्या ना, आपण कधी पूर्ण होत नसतो. त्या गोष्टी आपण जेवढ्या करतो ना, तेवढा आपण त्या गोष्टीमध्ये अडकत जातो. आपल्याला वाटत असतं की आपल्याला आनंद मिळालाय, पण बॅक टू नॉर्मल अजून तिथंच असतो आपण. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी समजून घेणं खूप महत्वाचं आहे. आणि मगाशी जे मी वाक्य बोललो, मनोमार्गे गेला तो तेथेची मुकला, हरिपाठी स्थिरावला तोची धन्य, हा जो सिद्धांत आहे, ही ओळ म्हणजे काय साधी ओळ नाहीये. हरिपाठामधल्या प्रत्येक ओळीमध्ये सिद्धांत आहे. जर आपल्याला हरिपाठ कळायला लागला ना, तर आपल्याला आयुष्यामध्ये बाकीच्या गोष्टी समजून घेण्याची काय गरजच लागणार नाही. प्रत्येक वाक्यामध्ये सूत्र आहे, प्रत्येक वाक्यामध्ये जेव्हा आपण ते समजून घ्यायला लागतो ना, मग ॲक्च्युअलमध्ये आपल्याला आयुष्यामध्ये जे शास्त्र असतं, जे जगण्याची कला असते ना, ती अवगत व्हायला लागते. आणि जेव्हा आपल्याला ती कला अवगत होते ना त्यावेळेस मग ॲक्च्युअलमध्ये आपण आयुष्य जगू शकतो उच्च स्तरावरती. अदरवाईज मग ते जनावरांमध्ये आणि आपल्यामध्ये काही फरक राहत नाही. मग आपल्याला कुठे जरी थोडा बहुत चांगला वास आला ना की आपली इंद्रिय आपल्याला तिकडे घेऊन जातात, आपण चवीची गुलाम होतो. इनफॅक्ट आपण सगळ्या इंद्रियाची गुलाम होतो. आपल्याला स्वतःची बुद्धी नाही राहत, आपण कधी गोष्टींचा विचार नाही करत. आणि एकदा जर का आपण त्या ट्रॅपमध्ये अडकलो ना, त्याच गोष्टी आपण रिपीट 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 करत राहतो. त्यामुळे ॲक्च्युअलमध्ये आपल्या आयुष्यामध्ये आपला उद्धार नाही होत, आपल्याला कळतच. त्यामुळे माऊली म्हणतात की मनोमार्गे गेला, मनाला काहीही आवडतं, मनाला कुठेतरी फिरायला आवडतं, मनाला गप्पा मारायला आवडतात, मनाला फालतू बोंबलत फिरायला आवडतं, सिगरेट ओढायला आवडतं, दारू प्यायला आवडते, मनाला कोणाच्या तर पाठीमागं जावं वाटतं, मनाला वासनेची तृप्ती करावी वाटते, मनाला भारी वाटतं टेम्पररी. आणि ह्या गोष्टी जेवढ्या आपण करत राहतो ना तेवढं आपण त्या ट्रॅपमध्ये अडकत जातो. कारण कसं असतं माहिती आहे का, मनाला जर एकदा आनंद मिळाला ना की मन म्हणतं अजून मला तोच आनंद पाहिजे, आणि मग आपण त्या गोष्टीमध्ये अडकत जातो. आणि एकदा जर का त्या गोष्टींचं प्रमाण वाढत गेलं ना की मग आपण त्या गोष्टीमध्ये डुबायला लागतो, मग आपल्याला कोणी बाहेर नाही काढत. पण जर आपण ह्या गोष्टींबद्दल कॉन्शियस झालो, जर आपण ह्या गोष्टीचा बारकाईने विचार करायला लागलो ना, तर आपण ह्या गोष्टीतून बाहेर होऊ शकतो. पण आपण असं कधी करतच नाहीत. आपल्याला सगळा आनंद हा आपल्या मनावरून मिळत असतो. आपलं मन म्हणालं का नाही चला इकडे जाऊ, निघाला. आपलं मन म्हणालं का नाही हे खाऊ, निघाला. आपलं मन म्हणाला ना हे करू, निघाला. पण जर आपण मनाच्या मागं पळालो ना तर आयुष्यभर आपल्याला काहीच मिळत नाही. आपल्याला प्रत्येक गोष्ट भेटल्यासारखी वाटते, आनंद मिळाल्यासारखा वाटतो, पण ती गोष्ट आपल्याला आतून पोकळ करत असते, खोकलं करत असते. त्यामुळे ह्या गोष्टी समजून घेणं खूप महत्वाचं आहे. आणि जी दुसरी ओळ आहे की हरिपाठी स्थिरावला तोची धन्य. आता सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे हरिपाठ म्हणजे काय. हरिपाठ म्हटलं ना आपल्याला असं वाटायला लागते काहीतरी जुन्या पुराणातलं काहीतरी सांगायला लागलंय. आपली त्या गोष्टीकडे बघण्याची दृष्टीच वेगळी आहे. आपण त्या गोष्टीला एक मागासल्या दृष्टीने बघायला लागतो. हे आपल्यासाठी काम नाही, ते म्हाताऱ्या लोकांनी जाऊन देवळात म्हणायची गोष्ट आहे. आपल्या आयुष्यामध्ये त्याचा काही रिलेव्हन्स नाहीये. आम्ही मॉडर्न आहोत, आम्ही मोठमोठ्या रॅपर्सला ऐकतो, त्यांना फॉलो करतो. हे हरिपाठ काय आहे? ते जुन्या पुराण्या काळातलं होतं, ते तेव्हाच्या काळातलं होतं, ते त्या लोकांसाठी होतं. आता त्याचा काय रिलेव्हन्स आहे? पण खरं सांगू का, हरिपाठ जी गोष्ट आहे ना ती जोपर्यंत चंद्र सूर्य पृथ्वी आहे ना तोपर्यंत ते आपल्याला रिलेव्हन्स असणार आहे. जर ॲक्च्युअलमध्ये आपल्याला ठोस आयुष्य जगायचं असेल, खऱ्या पद्धतीने आयुष्यामध्ये उत्क्रांत करायचं असेल ना, तर ह्याच गोष्टी आपल्याला आयुष्यामध्ये साथ देत असतात. अदरवाईज आपण ह्या बाकीच्या गोष्टी किती जरी केलो ना आपल्याला मिळत काहीच नाही, काहीच मिळत नाही. आणि हरिपाठाची व्याख्या खूप सुंदर आहे, जी हरिपाठामध्येच आहे. हरिपाठ म्हणजे काय? आयुष्यामध्ये सार काय, असार काय, या दोन्ही गोष्टींचा विचार म्हणजे हरिपाठ. म्हणजे आपल्याला कळालं पाहिजे की आपल्या आयुष्यामध्ये योग्य काय आहे, अयोग्य काय आहे, आणि या सगळ्या गोष्टींचा विचार करून जे आपण आपल्या आयुष्यामध्ये इम्प्लिमेंट करतो ना तो विचार म्हणजे हरिपाठ. दैनंदिन जीवन जगत असताना आपण सुद्धा बऱ्याचदा ह्या गोष्टी करत असतो. आपल्याला माहित असतं की हे चुकीचं आहे, हे बरोबर आहे. मग आपण कधी कधी चुकीच्या गोष्टींना लाथ घालतो, चांगल्या गोष्टी इम्प्लिमेंट करतो. आणि याचाच अर्थ असा आहे की आपण आपल्या आयुष्यामध्ये हरिपाठ फॉलो करतोय. हरिपाठ म्हणजे काय, तुम्हाला कुठे जाऊन त्या हरिपाठ म्हणण्याची गरज नाही. तुमचं आयुष्य ज्यावेळेस तुम्ही सुंदर बनवत असताना त्यावेळेसच तुम्ही त्या हरिपाठाला जगत असता. हरिपाठ म्हणजे शास्त्र आहे, सूत्र आहे हरिपाठामध्ये. मी पोटतिडकीने ह्या सगळ्या गोष्टी सांगण्याचा प्रयत्न करतोय, पण लोकांचा जो काय माइंडसेट बनणार आहे ह्या सगळ्या गोष्टींच्या बाबतीत, तो माइंडसेट त्यांना आयुष्यामध्ये मातीत घेऊन जातो.
आयुष्यामध्ये भरपूर ग्रोथ करा, भरपूर मॉडर्न जगा, भरपूर सगळ्या गोष्टी करा, पण जे आपलं मूळ आहे, जी आपली आई आहे, जिथून आपण जन्माला आलोय, जे आपलं अस्तित्व आहे, त्या अस्तित्वाला कधी विसरू नका. ज्या दिवशी आपण त्या गोष्टींना विसरायला लागू ना, त्यावेळेस मग दुसरीच लोक आपल्याला हाताला घेऊन ओढून घेऊन जातात आणि आपलं पतन करून सोडतात. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी समजून घेणं खूप महत्वाचं आहे, खूप महत्वाचं आहे. आणि आयुष्यामध्ये ॲक्च्युअलमध्ये परिवर्तन पाहायचं असेल ना, तर सगळ्या गोष्टी समजून घ्या, इम्प्लिमेंट करा. मनाच्या पाठीमागे जास्त जाऊ नका. मन आपल्याला घेऊन जातं, पण आपल्याला आतून रिकामा करून सोडतं, आपल्याला खोकलं करतं, आपल्यामध्ये ती ताकद राहत नाही, आपण आतून कमजोर होतो. विनाकारण फक्त अहंकाराच्या जोरावर आपण जिवंत असतो आणि तो अहंकार कधी फुटून जातो हे आपल्याला पण नाही कळत. त्यामुळे बारकाईने सगळ्या गोष्टी समजून घेणं खूप महत्वाचं आहे. आणि जर ह्या गोष्टी जर आपल्याला कळाल्या आणि जर ह्या गोष्टी आपण आपल्या आयुष्यामध्ये ॲक्च्युअलमध्ये इम्प्लिमेंट केल्या ना, तर ह्याच्यासारख्या आयुष्यामध्ये दुसरी कुठलीच गोष्ट नाही आहे, कुठलीच गोष्ट नाही. एवढं सांगू इच्छितो. I hope की आज माझ्याकडून तुम्हाला बऱ्यापैकी ऐकायला मिळालं असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जर तुमच्या काय प्रतिक्रिया असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. Thank you so much for watching this video. God bless you. Bye.